नमस्कार मित्रांनो, मी राजाभाऊ उगले आपणासमोर आज एक दोन तीन गोष्टी क्लिअर करण्यासाठी आलो आहे. जरी आज माझा चेहरा आपल्याला दिसला नाही तर हरकत नाही, परंतु आपणाला काही गोष्टी क्लिअर व्हाव्यात म्हणून हा नकाशा छोटासा मी आपल्या पुढं आणलेला आहे. मित्रांनो, दोन तीन गोष्टी आहेत यामध्ये. मान्सूनच्या परतीचा प्रवास ॲक्च्युअल कधी सुरू होईल? अनेक जण परतीच्या प्रवासाबद्दल हवामान अंदाज व्यक्त करत आहात, अतिशय चांगला आहे आणि बऱ्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये हवामान साक्षर चळवळ ही जोमाने सुरू झालेली आहे. बऱ्यापैकी जे चुकीचे अंदाज मागच्या काळात यायचे, अगदी त्या अंदाजांना काही प्रमाणात शह बसला आहे, कारण हवामान अंदाज सांगणारे आणि त्यामध्ये साक्षर असणारे भरपूर लोक झाले आहेत. ही एक आनंदाची आणि जमेची बाजू आहे. मित्रांनो, परतीचा प्रवास केव्हा सुरू होईल, ॲक्च्युअल डेट ही एक महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर येणारं लो प्रेशर, तेरा तारखेला एक लो प्रेशर तर आपल्या मध्य बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि त्याचा ट्रॅक हा महाराष्ट्राच्या अगदी मधोमध जाण्याची शक्यता आहे, हा एक प्राथमिक अंदाज झाला. आणि तेरा तारखेनंतरचं जे एक लो प्रेशर जे येणार आहे ते सतरा तारखेला येणार आहे, सतरा सप्टेंबर. आणि सतरा सप्टेंबरच्या लो प्रेशरचा प्रवास कसा असेल, त्याचा मार्ग कसा असेल आणि बऱ्यापैकी सतरा तारखेचं लो प्रेशर हे परतीच्या प्रवासाला अडथळा आणणार आहे, ब्रेक करणार आहे. आपण जे सातत्यानं सांगत होतो की परतीचा प्रवास हा मान्सूनचा ब्रेक होणार आहे, त्या ब्रेकला सतरा तारखेचं लो प्रेशर बऱ्यापैकी तेरा तारखेचं लो प्रेशरसुद्धा बऱ्यापैकी त्याला रोखवण्याची शक्यता आहे. आणि म्हणून ॲक्च्युअल अत्यंत म्हणजे अत्यंत पश्चिम भागातून राजस्थानच्या पंचवीस तारखेला खऱ्या अर्थानं मोसमी पावसाचा परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता आहे. मी सातत्याने सांगत आलेलो, पंधरा ते बावीस तारीख ही आपण सप्टेंबरची दिलेली आहे, तर आणखी आपल्याला दोन तीन दिवस त्यामध्ये वाढ करून व साधारणतः पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला परतीच्या प्रवासापर्यंत वाट पाहावी लागते. ही ॲक्च्युअल तारीख आहे. यानंतर तरी सध्या दुसरे लो प्रेशर येण्याची शक्यता अजून तरी दिसत नाही. हा एक अंदाज झाला मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
थोडासा मोठा व्हिडिओ जरी झाला तर हरकत नाही, परंतु काही बेसिक गोष्टी आपल्याला यामधून कळणार आहेत. त्यानंतर आपण यामध्ये एक गोष्ट आणखी सांगणार आहोत, ती म्हणजे हिमालय पर्वत. भारतीय हवामानामध्ये हिमालय पर्वताची भूमिका खूप महत्त्वाची आहे, परंतु हिमालय पर्वताची निर्मिती कशी झाली, केव्हा झाली आणि हिमालय पर्वत कशा पद्धतीचा आहे, ही सर्व गोष्टी आपण पाहू. यामध्ये हिमालय पर्वत हा जगातील सर्वात मोठा आणि सर्वात उंच पर्वतश्रेणी आहे. मित्रांनो, जवळपास काश्मीरपासून ते आसामपर्यंत, अगदी अरुणाचल प्रदेशपर्यंत हा हिमालय पसरलेला आहे. याची लांबी चोवीसशे किलोमीटर एवढा लांब आहे आणि उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर एवढा उंचीचा हा हिमालय पर्वत तयार झालेला आहे. बर्फाच्छादित भाग असल्या कारणानं या हिमालय पर्वताला बर्फाचं घर या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तिबेट हे या पठारावरलं सर्वात उंच आहे, त्यामुळे तिबेटला पृथ्वीचं छप्पर असंही ओळखलं जातं. अशा अनेक काही गोष्टी आहेत. आशिया खंडातील नव्हे नव्हे तर जगातील सर्वात मोठी पर्वतश्रेणी भारतात आहे हे लक्षात घ्या. मित्रांनो, पृथ्वीवर दोन ठिकाणी बर्फ पडतो, एक पृथ्वीच्या उत्तर ध्रुवावर आणि दुसरा पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवावर. मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी या दोन्ही ध्रुवावर होत असते, कारण या ध्रुवावर सूर्यकिरण सहा सहा महिने पोहोचत नाही, म्हणून त्या ठिकाणी सहा महिन्याची रात्र आणि सहा महिन्याचा दिवस असतो दोन्ही ध्रुवावर. तर मित्रांनो, दोन ध्रुवानंतर पृथ्वीवर जर कुठे बर्फ पडत असेल सर्वात जास्त अक्षवृत्तीय याच्या भागात, तर तो आहे हिमालय पर्वतावर पडतो. लक्षात घ्या, हिमालय पर्वतावर सर्वाधिक बर्फ या पडतो. अशा रीतीनं <clears throat> भारतीय उपखंडाला तिबेटचं पठार हे एक वेगळं करतं, हा एक महत्त्वाचा भाग आहे. हिमालय पर्वताची काही खास वैशिष्ट्ये आहे. यामध्ये प्रामुख्याने भारत, चीन म्हणजे तिबेट, नेपाळ, भूतान आणि पाकिस्तान या देशामध्ये हिमालय पर्वतश्रेणी पसरलेली आहे. हिमालयामधील माउंट एव्हरेस्ट हे जे शिखर आहे हे सर्वात उंच आहे. त्याची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर एवढं उंचीचं आहे. ते नेपाळ हिमालयामध्ये या ठिकाणी आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगायची झाली, हिमालयाची जी पर्वतश्रेणी आहे, हिमालय संपूर्ण एक पर्वतश्रेणी नसून त्याच्या अनेक अनेक पर्वतश्रेणी, प्रामुख्याने तीन पर्वतश्रेणी आहेत. सर्वात दक्षिणेकडे जर आपण आलो, जे अगदी या भागात, या दक्षिणेकडल्या जर भागात पाहिलं तर शिवालिक टेकड्या आहेत. शिवालिक टेकड्या दक्षिणेकडे आहेत. त्यानंतर आपण हिमाचल प्रदेश, ज्याला आपण हिमाचल प्रदेश म्हणून ओळखलं जातो, त्याला आपण मध्य हिमालय या नावाने ओळखलेला आहे. हा मध्य हिमालयाचा भाग आहे. आणि हिमालयाच्या नंतर हिमाद्री आहे, त्याला बृहद हिमालय, सर्वात पहिले उत्तरेकडला भाग हा बृहद हिमालय आहे. आणि बृहद हिमालयाच्या नंतर पुन्हा हिमालयाच्या पलीकडील टेकड्या आहेत ज्या हिमालयापेक्षा जुन्या आहेत. लक्षात घ्या, हिमालयातील नद्या या हिमालयापेक्षा जुन्या आहेत असं म्हटलं जातं. कारण का, तर हिमालय पर्वताची निर्मिती होण्याच्या पूर्वी या ठिकाणी हिमालयाच्या नद्या अस्तित्वात होत्या. तर हिमालय पर्वताची निर्मिती कशी झाली, तर आशिया आणि भारत आशिया आणि भारत या दोन्ही प्लेट एकमेकाला यांची टक्कर झाली आणि त्यातून हिमालय पर्वताची निर्मिती झाली सांगितलं जातं. हिमालय पर्वत हा अतिशय तरुण पर्वत आहे. अलीकडच्या काळात आपण आता तुम्ही म्हणता पर्वताला सुद्धा वय असतं का, तर हिमालय पर्वत हा जगातील सर्वात तरुण पर्वत आहे. यामध्ये सर्वात दक्षिणेकडल्या ज्या शिवालिक टेकड्या आहेत या सर्वात तरुण आहेत, त्यापेक्षा ह्या आणखी वयस्क आहेत, त्यापेक्षा पुढल्या आणखी जास्त वयस्क, म्हणजे अर्वाचीन ते प्राचीन, अर्वाचीन ते प्राचीन या सर्वात अर्वाचीन आहेत, म्हणजे तरुण आहेत, अलीकडच्या आहेत, त्या थोड्याशा जुन्या आहेत आणि त्या पलीकडे आणखी जुन्या आहेत. अर्वाचीन ते प्राचीन अशा हिमालयाची पर्वतश्रेणी आहे आणि जगातील सर्वात तरुण पर्वत म्हणून हिमालयाकडे पाहिलं जातं. हा वली पर्वत आहे, वळ्याच्या आकाराचा, मृदू खडका वर तयार झालेला हा पर्वत असल्या कारणानं वळ्या पडलेल्या आहेत, म्हणून हा वली पर्वत आहे. आणि कठीण खडकावर आपल्याला पूर्व हिमालयामध्ये मेघालयाचे पठार आहे, हे कठीण खडकावर एकमेकासमोर प्लेट आल्या कारणानं काही भूभाग वर उचलला गेला आणि वर उचलल्या गेल्यामुळं या ठिकाणी मेघालय पठाराची निर्मिती झाली. पठाराचा माथा हा सपाट असतो, विस्तीर्ण मोठं पठार असतं आणि माथा हा सपाट असतो. असं मेघालयाचं पठार हे कठीण खडकातून तयार झाल्या कारणानं ते उंच गेलेलं आहे. त्याला बॉ ब्लॉक फॉरेस्ट पर्वत आणि मेघालयाचे पठार हे जगातले एक दोन उदाहरणं हे या या ठिकाणी आपल्याला लक्षात येतात. तर मित्रांनो, हे झालं हिमालयाची प्राथमिक माहिती. यानंतर हिमालयामध्ये मोठ्या प्रमाणावर नद्यांचा उगम आहे. हिमालयातील ज्या नद्या आहेत त्यामध्ये साधारणतः सप्तसिंधू नद्यांचा जो भाग आहे, जो आज बहुतांश भाग पाकिस्तानमध्ये गेलेला आहे.
या नद्या बारा महिने वाहतात, कारण पावसाळ्यामध्ये पाऊस आणि उन्हाळ्यामध्ये बर्फवृष्टी या कारणानं या नद्यांना बाराही महिने पाणी असतं. आणि मित्रांनो, एकशे चाळीस कोटी आपली लोकसंख्या आहे, जवळपास यातल्या तीस ते पस्तीस लोककोटी संख्येला आपल्या भारतातल्या आणि इतर याच्यातल्या हिमालय हे जलस्रोत आहे. मोठ्या प्रमाणावर पाण्याचे स्रोत या ठिकाणी असल्या कारणानं भारता भारतीय भूमीमध्ये हिमालयाची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. हे झालं प्राकृतिकदृष्ट्या, परंतु हवामानाच्या दृष्टिकोनातून सुद्धा हिमालय तेवढाच महत्त्वाचा आहे. तर हवामानाच्या दृष्टिकोनातून काय, जेव्हा हे ईशान्य सॉरी नैऋत्य जेव्हा ही नैऋत्य जी वारे आहेत, ही नैऋत्य वारे या पद्धतीनं वाहतात तेव्हा ते हिमालयाला ताडली जातात. नैसर्गिकरित्या या ठिकाणी एक भिंत तयार होते आणि ती ताडली जातात. विशेषतः मेघालय पठारावर आणि इकडे शिवालिक टेकड्या या ठिकाणी ती वारे रोखली जातात आणि त्यामुळे या भागात जोरदार अशी बर्फवृष्टी सॉरी पर्जन्यवृष्टी होत असते. मोठ्या प्रमाणावर पाऊस या भागात होत असतो. त्यानंतर आपल्या मोसमी वाऱ्यांना हा उत्तरेकडे जाऊ देत नाही, ही एक महत्त्वाची भूमिका आहे. आणि उत्तरेकडून जे अति थंड वारे आहेत, जे ध्रुवून येतात, या ध्रुवून येणाऱ्या थंड वाऱ्यांना हिमालय नैसर्गिकरित्या रोखतो. म्हणून भारतीय भूभागाचा, भारतीय पठाराचा, या दख्खनच्या पठाराचा, भारताच्या मध्य भागाचा हिमालय असल्या कारणानं एक नैसर्गिक संरक्षण हिमालयाचं होतं. म्हणून हिमालय हा ज्या पद्धतीनं प्राकृतिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे, तसा हवामानावर परिणाम करणारा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि अगदी भारतीय भूमीसाठी हिमालय हे अभिमानाचं स्थान आहे, भारतासाठी गौरवाचं स्थान आहे. कारण जगातला सर्वात मोठा पर्वत आपल्या भारतात आहे, याचा अभिमान सन्मान निश्चितच आपल्याला आहे. हिमालयामध्ये अनेक शिखरं आहेत उंच उंच, त्यामध्ये कांचनगंगा हे एक महत्त्वाचं शिखर आहे, ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. एव्हरेस्ट आहे. आपल्या भारतामध्ये केटू नावाचं एक शिखर आहे, ते दोन नंबरचं उंच आहे. कांचनगंगा हे तीन नंबरचं उंचीचं शिखर आहे. असे अनेक महत्त्वाचे आहेत. जर कधी आपण पर्यटनाला उत्तरेकडे जर गेलात उत्तर भारतामध्ये, तर जरूर हिमालय पर्वत पाहिल्याशिवाय वापस येऊ नका. मित्रांनो, मी अद्याप गेलेलो नाही, परंतु मी हिमालय पर्वत पूर्ण पाहिल्याशिवाय वापस येणार नाही. कारण हिमालयामध्ये अतिशय महत्त्वाची शिखरं ही आपल्याला.
आकर्षित करतात आणि असंख्य असे म्हणजे त्याला ज्याला आपण पृथ्वीवरला स्वर्ग म्हणू असे ठिकाणं निश्चितच हिमालयामध्ये आहेत. म्हणून भारतीय प्राकृतिक भूभा भू भूभागामध्ये हिमालयाचं महत्त्व अत्यंत आहे आणि त्यामुळे भारतीय याच्यामध्ये वैभवाची भर पडलेली आहे. धन्यवाद.